36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अमरावती जिल्ह्यामध्ये अनेक विभागाचे सार्वजनिक बांधकाम सुरू आहे, परंतु काम व्यवस्थित सुरू आहे की नाही याकडे अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे. दर्यापूर तालुक्यातील दर्यापूर ते बेलोरो या दोन गावांच्या मुख्य मार्गावर पुलाचं काम सुरू आहे, परंतु या कामात चक्क नदीपात्रातल्या माती मिश्रित चोरीच्या रेतीचा वापर होत आहे. दर्यापूर अंजनगाव तालुक्यामध्ये कोणताच रेती घाट लिलाव झाला नाहीये, मग या कामावर काळी रेती आली कुठून असा प्रश्न गावकऱ्यांना पडलाय. लाखो रुपयांच्या अतिशय निकृष्ट दर्जाचं काम होत आहे, याकडे अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. हा गावकऱ्यांचा मुख्य रस्ता आहे. हे काम कोणत्या विभागाचं आणि किती रुपयांचं आहे? कामाचे फलक सुद्धा आढळून आले नाही आहेत. पुलाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत आहे. या रेतीची हरस पावती ठेकेदाराकडे आहे का? असल्यास ती रेती आणली कुठून? संबंधित दर्यापूरच्या तहसीलदारांनी या कामाची पाहणी करून बोगस बांधकामाची चौकशी करावी आणि काम निकृष्ट दर्जाचं आढळून आल्यास संबंधित दोषींवर कारवाई करावी. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ब्युरो रिपोर्ट, अमरावती.